आज भारतीताई यांचा आज उपोषण करण्याचा आज पाचवा दिवस आहे. 6 तारखेला आपण चालू केलेला, आज 9 तारीख आहे आणि प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यातनं, तालुका तालुक्यातनं भारतीताईंना भेट देण्यासाठी येत आहेत. आणि आपली 23 तारखेची जी आंदोलनाची तयारी आहे, हे आपले प्रशिक्षणार्थींनी विचार करूनच आलेले आहेत की आपण यावेळीस काहीतरी यशस्वी पार करू. जसे आपण घरात कोणाचे पाहुणे म्हणून जातो, तशाच आम्ही पाहुणे बनून बनून प्रत्येक जिल्ह्यातनं भारतीताईला भेटायला येत आहेत. आणि आम्ही एवढे सर्व ठाणे जिल्ह्यातून आलेत. आणि ह्या ताई कुठून आलेत तुम्ही? जालन्यामधनं हे ताई एकटेच भेटायला आलेत. तसंच आपण सध्या रोज रोज 2-2 तास, 3-3 तास त्यांना भेट देऊन गेल्यानंतर त्यांना थोडा मनाची एक हे वाटेल की पाठिंबा आमच्या सोबत आहेत, आम्ही एकटे नाही प्रशिक्षणार्थी. पण परवानगी चार लोकांच्या वरती परवानगी नसून तो कुटुंबासोबत तरीही आम्ही इथे थोडे थोडे मोठ्या पाच पाच संख्येने आम्ही उपस्थिती दाखवतो. काल आदरणीय तुकाराम बाबा हेही सुद्धा त्यांना भेट देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आलेत. आणि असे काही प्रशिक्षणार्थी येत असताना आज संध्याकाळचं त्यांच्या जे भोजनाची व्यवस्था, दुपारी हे आपण डब्बा वगैरे त्यांना घेऊन, भाकरी घेऊन त्यांच्यासाठी येत आहेत. आणि मी सर्व प्रशिक्षणार्थीचा एक विनंती करत आहे की आपण आपला जोश आणि ही तयारी आपण कायम ठेवा आणि आतापासूनच आपण तयारीला लागा की येणाऱ्या अधिवेशनमध्ये ही जी आपली भूमिका आहे ती नागपूरला शेवटच्या मोडवरती झाली, पण तसंच आपण अधिवेशनलाही चालू होणार आहे फेब्रुवारीपासून, तेव्हापासूनच ही आपली संख्या दाखवा. आणि मैदानामध्ये येत असताना आपलं अंथरूण, चादर वगैरे, खाण्याचे साहित्य वगैरे आपण आधीपासूनच घेऊन आणि सरकारला अलर्ट मोडवरती आणण्यासाठी ही तयारी नक्कीच आपण करा. आणि सर्व सर्व आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आतापासूनच तयारी लागा आणि नक्कीच आपण यशस्वी पार पाडूया. आणि ताई भारतीताईला आमचा पाठिंबा आहे. भारतीताई, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीताई, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.